खाली बसले त्यांनी एकदा टाळ्या वाजवा, जे माणसात आहे त्यांनी एकदा टाळ्या वाजवा, ज्यांना हात असतील त्यांनी एकदा टाळ्या वाजवा. या जन्मात जर टाळ्या नाही वाजवल्या तर पुढच्या जन्मात भर बाजारात टाळ्या वाजवावं लागतील. उठले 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 उठले. ए शामड्यांनो गेले ना त्या इकडे पाहतो. आता या लाईट आहे, दिवस नाही आता लाईट आहे. इकडे पहा जराशी. बिगर हुंड्यात लग्न करून पहा परपंच चांगला होतो का नाही? ज्यांनी हुंडे घेतले ते मेले नळाला पाणी आपसू आपसू, घेणं नाही देणं नाही, त्यांना ऐकायचीच पाळी ती बायकोच. म्हणून ते नोकरीवाल्या अंगणातच झोपायला नळाला कावा पाणी येतं काय? शिक शिकलेल्याला विचारा कुठं चालला रे, काय सरपटी तिकीट आहे का? पार सोडून दिली रे त्यानं. पोरं काय शाळेत घेऊन जातो, अरे गडी आहे का हैवान आहे? विचार करा. बिगर हुंड्यात लग्न करून पा, हुंड्या का मागावा? मग बाप म्हणतो पोरगा शिकवलंय, मग पोरीच्या बापाच्या नावावर कर ना. जरी तुम्ही शिकवलं तर उपकार आहे का? तुमचं कर्तव्यच होतं ना. मग पगार कोणाला देणार आहे ते? पोराच्या बापाला का पोरीच्या? मग तुम्ही का आला दुसऱ्या हे पैशावर का त्या का आला का त्या? कोण म्हणतो हुंडा बंद होत नाही? अजिबात नाही. मुली आज बऱ्याच असतील. हुंडा घेणारा नवरदेव दोन तीन नाही असा गुळून गुळून साईडला न्यायचा, त्याच्या नुसत्या लावण्या हाना लावण्या आणि दोन चार दात घासात घाला, परत ते हुंडा माग. बाई हुंडा नको आणि काही नको, का हुंडा द्यावा? तरुण पिढीसाठी I am P question लक्षात ठेवा. तरुण पिढीने स्वतःला पोट भरायची अक्कल आल्याशिवाय बायको करता कामा नाही. म्हाताऱ्या माणसाला अजून एक सांगतो, माझा येड्याचं आहे का, जोपर्यंत तुमचा श्वास वाद चालू आहे तोपर्यंत पोराच्या नावी जमिनीचा एकही गुंठा करता कामा नाही. नाही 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 जमीन घ्या उद्या त्याला, पण पोराच्या ताब्यात उतारा जाता कामा नाही. पोराच्या ताब्यात जर उतारा गेला तर महावाक्य लिहून घ्या, या डांगऱ्यांचा धाव रविवारीच, मरण शुक्रवारीच जागेवर. हे कलियुग आहे, नीतीच्या बाबतीत माणसं खाल्लाच झाले भाऊ. आता काय नाही राहिलं. ह्या गोष्टी शिका. पहिली गोष्ट, बांडी पडली ना चारी बाजून. पहिली गोष्ट, बांडी पडली ना चारी बाजून. दोन चार गोष्टी बंद करा. समाजाचं फार वाटुळं झालं, वाटुळं. ए टोनगे इकडं बाय, इकडं तिकडं काय वाहतो. दोन चार गोष्टी बंद करा, समाजाचं फार वाटुळं. ए शामडे, तुझ्या मामाला किती पोरी रे? दोन दोन. बरं आहे तुझं, बरं आहे. काय काय ना तो पोरीच भेटते ना. एकदा काय झालं, एक गेलं पाहायला पोरीला, त्याची आई म्हणाली मी याला कधीच कार्ती देणार नाही. हाच मला टोनगा पाहायला आला होता. कारण सांगतो, महाराष्ट्रातल्या पोरांचे लग्नच होती नाही, कारण की त्यांनी ह्या टोनग्यांनी नोकऱ्या सोडून दिल्या ह्या शंभड्यांपायी.
नोकऱ्या सोडून दिल्या. याला आमदार झाल्यासारखं वाटत. आमदार नीट सु नीट सुईची बँडेजवर चैन वडीत नाही आणि आमदार झाल्यासारखं वाटत. नीट आतली घालत नाही आणि म्हणतो ए पिल्लू, ए पिल्लू, I love you, I love you. हे जे कार्टे लाजा सोडल्या पार लाजा. जावे जात क्वार्टर वडीत आहे क्वार्टर हा टाईट होते टाईट वर वामलं तुझ्या आणि मग तुझ्या धर्मा एवढा फरक का? अरे टॉनिया तू कोणचा हे सुद्धा तुला माहित नाही. टॉनिया विचार, मुलीच्या मोबाईल मध्ये किती सिम कार्ड असतात कधी पाहिलंय का? मुलीच्या गृहपाठाच्या शेवटच्या पानावर सुशिक्षित भाषेत लिहिलेला गृहपाठ असतो. हे मेरे जिंदगी, हे मेरे वतन, मैं तुमसे प्यार करूंगी, मैं तुमसे विवाह करूंगी, I love you, मैं तुमसे फिर नहीं मिलूंगी क्योंकि मेरे बाप ने मुझे खूप मारा. लाजा सोडल्या बार लाजा. दहावी बारावी पार सोडल्या. नीट राहायची अक्कल नाही त्यांना. ये र पप्पूची आई इथं ना आता टपरी टाकून दे. शंभर टक्के मुलीच्या संसाराचं वाटोळं त्यांच्या आयांनी केलं. आयांनी पोर नाचत तिच्या पुढे पोर चुम्मा दे चुम्मा दे गाण्यावर. तिची आई दळिंद्री वावळणी नाही किती पुरी वावळणी. आणि मग ती गुड्डी काय चाल झाली मग जेव्हा गड्ड्या घेऊन पळून जाईल तेव्हा तुला गुड्डी काय चाल झाली. माझे शब्द हे बुंद विचारे असतात. गेली गोळी गेली, कुठं पडली परत सापडत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.